दादाकडून वाढदिवसानिमित्त आम्ही येतो आणि मार्गदर्शन घेतो, प्रेरणा घेतो. आजचा वाढदिवस म्हणजे आम्ही जे शीख समाजाचे युवा वर्ग आहे, नेहमी दादाच्या संपर्कामध्ये असतात. राजकारणाविषयी असो, सामाजिक विषय असो, दादाकडून मार्गदर्शन घेतात. दादाचं व्यक्तिमत्व असं आहे की 2008मध्ये जे आम्हाला मान भेटलं होतं शीख समाजाला प्रथम महापौराचा आणि 2008मध्ये गुरतागतीचा कार्यक्रम होता, त्यानिमित्त संपूर्ण देशभरामध्ये, वर्ल्डमध्ये सुद्धा दादाचं नाव आलं की वीर कोण आहे बलवंतसिंघजी गाडीवाले. दादाचा सामाजिक काम एवढं मोठं आहे की आपण त्याची तुलना करू शकत नाही. दादा आज पण जे आहे तर सकाळी एकदम अमृतवेले म्हणतात, आमच्याकडे 5 वाजता गुरुद्वारामध्ये राहतात. सोबत आमचे राम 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 होते. आणि दादाचा एक असा आहे की तबका की शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्र असो का धार्मिक क्षेत्रामध्ये असो, कुठेही दादाचा योग्य मार्गदर्शन आम्हाला भेटतो. सध्या दादा जे आहे तर आम्ही काका म्हणतो त्यांना, चाचाजी म्हणतो. गुरुद्वारा नानकजीरा जी कमिटी आहे, जिथे नामवंत शिक्षण संस्था चालतात कर्नाटकामध्ये, तिथले सचिव आहे. तिथले खूप विद्यार्थ्यांनी त्यांचा मार्गदर्शनामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन आपला अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे. आज कुठेही काय पण आम्हाला मार्गदर्शनाची गरज असते की आम्ही दादाकडे येतो, चाचाजीकडे येतो आणि त्यांना म्हणतो की ये विषय ऐसा है, हमने इसे कैसा करना चाहिए. सोबतच त्यांचे बंधू, त्यांची प्रतिमा वीरेंद्र सिंगजी गाडीवाले, ते सुद्धा समाजामध्ये एक त्यांचा आगळा वेगळा एक विषय आहे. कोविडचा काळ असो का कुठलाही काळ असो, 24 तास समाजासाठी झटणारे असे पिता पुत्राची जोडी आहे. ईश्वरचरणी आणि वाहेगुरुचरणी अशी आम्ही प्रार्थना करतो की आम्ही एकदा असं पाहिलं की वडील पण नगरसेवक होते आणि पुत्र पण नगरसेवक होते. आज आपल्या माध्यमातून ईश्वरचरणी आम्ही हेच प्रार्थना करतो, यावेळेस दादा महापालिकेमध्ये जावं अशी आमची देवाकडे अरदास आहे. पिता पुत्राची जोडी पुन्हा एकदा महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून झडणार अशी आम्हाला अपेक्षा आहे. वाहेगुरुजी की फतेह.
एक प्रश्न होता.
विकासामध्ये दादाला जे मान भेटला होता महापौरचा, त्या काळीच दादाने काय केलं होतं, दादा सोबतच आमच्या वीरेंद्र एक कार्यक्रम सुरू करते की लोकांना अडचण कुठे येते, लोकांना त्रास कुठं होता, त्याची संपूर्ण अभ्यास पूर्ण असा हे केलं तर त्याचा एकदम कार्यक्रम सविस्तर तयार करून यांच्या नेते यांना नेत्यांना दाखवून, साहेब हा हा कार्यक्रम आपल्याकडे या एरियामध्ये, या वस्तीमध्ये हा हा मोठा प्रश्न आहे, त्यांच्या प्रभागाचा, त्यांच्या वार्डचा तो विचार करतात नाही. सोबतची आजूबाजू 4-5 वार्ड आहेत त्याच्याही त्यांना अभ्यास पूर्ण एक कुठला माणूस कोणता आहे, तिथं कोणती नागरिक समस्या मोठी आहे आणि कोणती समस्याला पहिले आपण काम केलं पाहिजे, असा दादाचा एक अभ्यास होता वीरेंद्र सिंग गाडीवालेचा आणि दादाचा.